राजूर आदिवासी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत आदिवासी बांधवांना विविध योजनांचा निधी वितरित केला जात नाही. राजूर प्रकल्प कार्यालयानं गरजू आदिवासी बांधवांना मदत न केल्यास राजूर प्रकल्प कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांनी दिला. विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या आदिवासी सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांनी राजूर येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात जाऊन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती देवकन्या बोकडे यांच्याशी चर्चा केली. यावेळी आदिवासी विकास योजनांची माहिती घेतल्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे समोर आले असल्याचं दिलीप बर्डे यांनी अकोले टाइम्सशी बोलताना सांगितले. प्रकल्प कार्यालयात राज्य शासन, केंद्र शासनाकडून येणाऱ्या निधीची दुफळी होते आणि याचा परिणाम आदिवासी बांधव भोगत आहेत. आदिवासींचा विकास शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे रखडलाय. शासनाच्या योजनांपैकी प्रकल्प कार्यालयातील तुटपुंज्या योजना आहेत. शासनानं पंच्याऐंशी पंधराचा फॉर्म्युला बंद केला पाहिजे. गरजू लोकांना निधीचं वितरण झालं पाहिजे. या मागण्यांची अंमलबजावणी न झाल्यास प्रकल्प कार्यालयाला टाळे ठोकू असा इशाराही त्यांनी दिला. आमदार किरण लहामटे यांनीही या प्रकरणाकडे लक्ष द्यावं असं दिलीप बर्डे यांनी यावेळी म्हटलंय. याप्रसंगी संगमनेर तालुका अध्यक्ष भास्करप्पा बर्डे, संतोष बर्डे, विकास मोरे, शुभम पिंपळे, विशाल पिंपळे, गणेश बर्डे, गणेश अक्षय बर्डे, शंकर बर्डे, बाळा जाधव यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, राजूर.
नमस्कार, जय आदिवासी. आम्ही विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या आदिवासी सामाजिक संघटनेकडून आज दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय राजूर या ठिकाणी आदिवासींसाठी सुरू असलेल्या ज्या काही योजना असतात सर्वांगीण विकासासाठी, त्या सामूहिक असतील, वैयक्तिक असतील, या योजनांची माहिती घेण्यासाठी प्रकल्प कार्यालय या ठिकाणी आलो असता आमची प्रकल्प अधिकारी मॅडम यांच्याशी जी चर्चा झाली त्या चर्चेतून हे निदर्शनात आलेले आहे की या प्रकल्प कार्यालयामध्ये जो काही शासनाकडून केंद्र शासन आणि राज्य शासनाचा जो निधी येत असतो त्या निधीतला पंच्याऐंशी टक्के निधी हा फक्त akole तालुक्यातल्या एकशे अठरा गावांपुरताच जातो आणि उरलेल्या पंधरा टक्के निधीमध्ये साडेतेरा अहिल्यानगर जिल्ह्यातील साडेतेरा तालुक्यांना तो पंधरा टक्के निधीचा वर्ग होत असतो. तर ही जी काय आदिवासींमधली जी शासनाने निर्माण केलेली जी दुफळी आहे त्याचा परिणाम त्या साडेतेरा तालुक्यामधले अहिल्यानगर ता जिल्ह्यातले हे साडेतेरा तालुक्यातले आदिवासी भोगत आहेत. आज या साडेतेरा ता टक्के साडेतेरा तालुक्यातील आदिवासींचा पूर्ण विकास शासनाच्या या चुकीच्या धोरणामुळे रखडलेला आहे. त्याच पद्धतीने शासनाच्या ज्या काही योजना असतात त्यातली एकही योजना आदिवासींचा जो काही साडेतेरा तालुक साडेतेरा जे तालुके आहेत अहिल्यानगरमधले, एकाही तालुक्याला याचा विकास योजना मिळत नाहीत. आज सगळ्या या प्रकल्प कार्यालयामध्ये जे काही योजना आहेत त्या सगळ्या तुटपुंज्या स्वरूपाच्या आहेत, म्हणजे ज्यांनी पोटही भरणार नाही आणि विकासही होणार नाही अशा स्वरूपाच्या या योजना आहेत. तरी आमची शासनाला प्रकल्प कार्यालयामार्फत ही सांगणं आहे की हा पंच्याऐंशी पंधरा टक्केचा फॉर्म्युला बंद केला पाहिजे, गरजू लाभार्थ्यांना त्याचा निधीचं वितरण झालं पाहिजे. त्याच पद्धतीनं आदिवासी ज्या सांगतील, ज्यांच्या विकासाला पूरक अशा ज्या योजना असतील त्याच योजना आदिवासींना मंजूर केल्या पाहिजे. त्या न्यूक्लियस बजेटच्या पन्नास हजाराच्या, दहा हजाराच्या, वीस हजाराच्या योजनांनी आदिवासींचा विकास होणार नाही, ही माझी शासनाला आणि प्रकल्प कार्यालयाला कळकळीचं सांगणं आहे. आणि पुढील आठ दिवसामध्ये आम्ही पुन्हा नव्याने प्रकल्प कार्यालयात राजूर यांना समक्ष भेटून पत्रव्यवहार करून या सगळ्याच्या सगळ्या बोगस, बेकायदेशीर आणि चुकीच्या योजना बंद करून सर्वांगीण विकास होईल अशा ठोस आणि ठोम ठाम भूमिकेतल्या योजना त्या आदिवासींपर्यंत पोहोचल्या नाहीत तर पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये प्रकल्प कार्यालय आदिवासींचा जर विकास करण्यासाठी प्रति कटिबद्ध नसेल तर ते प्रकल्प कार्यालय कायमचं बंद झालेलं चालेल. ही आमची आद विद्रोही आदिवासी महासंघाची ठा ठा एकदम ठाम भूमिका आहे. पुढील आठ दहा दिवसामध्ये प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाही तर हे प्रकल्प कार्यालयाला टाळं बंद करून हे प्रकल्प कार्यालय कायमस्वरूपी बंद करण्यात येईल, असा विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने मी वि राजूर प्रकल्प प्रकल्प अधिकारी, त्याच पद्धतीने अप्पर आयुक्त नाशिक, या तालुक्याचे आमदार, त्याच पद्धतीने या तालुक्याचे पा या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आदिवासी विकास विभागाचे आदिवासी विकास मंत्री यांच्यापर्यंत ही बाब पोचली पाहिजे. आणि त्यांनी भूमिका जर त्यांची मांडली नाही, ह्या पंधरा टक्के आणि पंधरा पंधरा टक्के पं पंच्याऐंशी टक्के ही भूमिका बंद करून सर्वांना समान वाटप केलं नाही तर शंभर टक्के प्रकल्प कार्यालय पुढच्या आठ दहा दिवसामध्ये बंद करून या कार्यालयाची आदिवासींचा जर विकास होत नसेल तर आम्हालाही त्या कार्यालयाची गरज नाही. इथं फक्त आदिवासींच्या नावावर जर अधिकारी पोट भरणार असतील तर ते कार्यालय बंद झालेलं नेहमी चांगलंच राहील. धन्यवाद. जय आदिवासी.
आमदारांचं याच्याकडे दुर्लक्ष आहे का तुम्हाला वाटतंय?
आमदारांचं शंभर टक्के दुर्लक्ष आहे, कारण या ठिकाणी जर एकशे अठरा गावांना पंच्याऐंशी टक्के निधी जातोय आणि या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या साडेतेरा टक्के साडेतेरा तालुक्यामध्ये जवळजवळ सात ते आठ लाख लोकसंख्या असलेला जो काही अहिल्यानगर जिल्हा आहे ते साडेसात लाख लोक जर वंचित राहणार असतील तर आदिवासी समाजाचे लोकप्रतिमधून लोकप्रतिनिधी म्हणून ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे आणि त्यांनी सुद्धा एवढ्या आठ दिवसामध्ये त्यांची याबाबतची भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा हे प्रकल्प कार्यालय बंद होणार म्हणजे बंद होणार. विद्रोही संघटनेने दिलेला इशारा हा अंतिम असतो, जे बोलतो ते शंभर टक्के करतो आणि याची जबाबदारी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांची सुद्धा राहणार आहे.
सदर प्रकल्प अधिकारी मॅडमने तुमच्याशी काय चर्चा केली किंवा काय नवीन अजून हे?
आम्ही प्रकल्प अधिकारी मॅडमशी जी चर्चा केली तर त्या चर्चेचा उद्देशच आमचा होता की ज्या योजना आम्हाला पाहिजेत, ज्याच्यापासून आमचा सर्वांगीण विकास होणार आहे, त्या योजनाच इथं नसतील आणि त्यात नाहीच आहेत आत्ता. म्हणजे त्यांच्या बोलण्यातून एकदम जाणवतं आहे आम्हाला की ते योजना इथं नाहीत, ते आम्ही वरती पा शासनाला पाठवतो, कळवतो. मग इतक्या वर्षात किंवा इतक्या गेल्या तुम्ही पदभार स्वीकारल्यापासून या बाबीची तुम्हाला एका हा तालुका जो आहे आदिवासी तालुका म्हणून ओळखला जातो. नगर जिल्ह्यामध्ये आदिवासींची संख्या एवढी मोठी असताना पी ओ म्हणून, प्रोजेक्ट ऑफिसर म्हणून ही आपली नैतिक जबाबदारी होती, तुम्ही पहिलीच पार पाडायला पाहिजे होती. आता चुकीचे किंवा इकडचे तिकडचे उत्तरं देणे योग्य नाही.